आज तुम्ही मतदान आहे ते उतरलेले नाही आहेत गरमी म्हणा किंवा सुट्टी म्हणा अनेक जण बाहेर गेलेले बघायला म्हणून गांभीर्या का या लोकसभेकडे बघण्याची गरज आहे

किती मतदान होतं ते मला असं जास्तीत जास्त मुंबईकर बाहेर पडून मतदान करतील अशी मला मला आहे काही नाही ते घिसाबिटा वाक्य आपलं मतदानाचा अधिकार बजवा कळलं का आणि ज्यांना मला असं वाटतं तरुण मोठ्या प्रमाणात येतील ज्यांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळालेला आहे असे तरुण तरुणी अनेक जण मला असं वाटतं मतदानाला उतरतील आणि बाकी ज्यांच्या काहींच्या आशा संपल्या असतील त्यांच्याकडनं तुम्ही मतदानाची अपेक्षाच करू नका सबस्क्राईब प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस अन अपडेट